नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. बहुचर्चित पेठ सांगली रस्त्याच्या प्रत्यक्ष कामाचे उद्घाटन. 860.45 लाख रुपये खर्च, तर 35 वर्षानंतर नव्याने होणार कॉन्क्रीट रस्ता. सांगलीतील खून प्रकरणी दोघे ताब्यात, एक अल्पवयीन, एक रेकॉर्डवरील गुन्हेगार. आणि भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याचे प्रमाण वाढले. मिरजेत 4 वर्षाच्या बालकावर हल्ला, घटना सीसीटीव्हीत कैद.